चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, हिंदू नववर्ष मंगल पर्वाचं भव्य स्वागत करण्यासाठी भव्य आणि दिमाखदार शोभायात्रेचं आयोजन काल खेड शहरात करण्यात आलं होतं. विश्व हिंदू परिषद रत्नागिरी, रोटरी क्लब खेड आणि दीपवाहिनी यांच्या संयुक्त विद्यमाने शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. सालाबादप्रमाणे यंदा देखील नवीन वर्षाच्या स्वागतासाठी खेड शहरातून शोभायात्रा निघाली. बहुसंख्य हिंदू बंधू भगिनींनी पारंपरिक वेशात आपला सहभाग दर्शवत शोभायात्रेची शोभा वाढवली. या शोभायात्रेमध्ये चित्ररथांचा देखील समावेश करण्यात आला होता. गुढीपाडव्याला सर्व हिंदू बांधवांनी आपल्या घरावरती भगवे झेंडे, गुढी उभारत तसेच घरासमोर रांगोळ्या काढत मांगल्याचं वातावरण निर्माण केलं होतं. शोभायात्रेतील पालखीवरती पुष्पवृष्टी करण्यात आली. आपल्या लहान मुलांना विविध वेशभूषेमध्ये तयार करून सर्वजण या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळाले. शहरातील शाळांनी देखील आपल्या लेझिम पथकांसह सहभाग दर्शवला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सुरुवात होत बाजारपेठ मार्गे गुजराळी, सोनाराळी, कासाराळी, ब्राह्मण आळी आणि सिद्धिविनायक मंदिराकडून सरळ बाजारपेठेतून हनुमान पेठ येथे येत शोभायात्रेची सांगता करण्यात आली.
खेड खेडमध्ये गुढीपाडव्याच्या निमित्ताने म्हणजे वर्ष प्रतिपदा हिंदू धर्माप्रमाणे, हिंदू संस्कृतीप्रमाणे नववर्षाची सुरुवात असा हा गुढीपाडवा एक आनंदाचा सण आणि जगातील सर्वात अत्यंत जवळजवळ दोन अब्जेपेक्षा अधिक कालगणना असणारी हा जो हिंदू संस्कृती आहे त्याची आजची गुढीपाडवा हा सण हा आपल्या प्रत्यक्ष नवीन सृष्टीची निर्मिती ही आपल्याला झालेली दिसते. आणि म्हणून हे संपूर्ण देशभर आणि जगभरसुद्धा गुढीपाडव्याची एक मिरवणूक काढण्याची एक पद्धती आहे. त्या पद्धतीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे खेडमध्ये आपल्या दरवर्षाच्या अनुसरून निघणारी जी गुढीपाडव्याची मिरवणूक आहे त्याला प्रचंड प्रतिसाद हा लोकांनी दिलेला आहे. याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या गुढीपाडव्याच्या प्रत्यक्ष प्रोसेशनला आपण सुरुवात करावी अशी विनंती करतो.